वंचितचे शक्तीप्रदर्शन, प्रकाश आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अकोला लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी गुरुवारी 4 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातून रॅलीद्वारे शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल. या रॅलीतून या निवडणुकीत विजयाचा निर्धार करण्यात आला. ही रॅली टावर चौक, फतेह चौक, खुले नाट्यगृह चौक, पंचायत समितीसमोरून मार्गक्रमण करीत रॅली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यानंतर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी डॉक्टर हर्षवर्धन मालोकर, पक्षाचे शहर अध्यक्ष मजहर अली, बाळू मुकुंद बिरड, युवक आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आडाऊ, बळीराम चिकटे, अमर टिकाव, गजानन दांडगे, सिद्धार्थ शिरसाट, माजी सभापती आकाश शिरसाट, प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव आदी उपस्थित होते. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा आवाज अकोल्यातून दिल्लीच्या संसदेमध्ये गेला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. हजारोंच्या संख्येमध्ये उपस्थित असलेले.